पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांच्या आदेशाने जळगाव जिल्हा अध्यक्ष आत्माराम गायकवाड यांच्या उपस्थितीत पत्रकार संरक्षण समिती पाचोरा तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. पाचोरा येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित बैठकीत ही जम्बो कार्यकारिणी तीन विभागांमध्ये जाहीर करण्यात आली. यावेळी लोकमतचे पत्रकार हेमशंकर तिवारी यांची पाचोरा तालुका अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदी दैनिक सकाळचे प्रतिनिधी राजेंद्र पाटील, तर तालुका सचिवपदी लोकमतचे सुनील लोहार, तर सहसचिवपदी देशदूतचे शिवाजी सुतार, कार्याध्यक्षपदी दैनिक लोकशाहीचे बाबूलाल पटेल, सल्लागार ज्येष्ठ पत्रकार किशोर लोहार यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. तर ग्रामीण कार्यकारिणीची देखील निवड यावेळी जाहीर करण्यात आली आहे. पत्रकार संरक्षण समिती पाचोरा ग्रामीण तालुका अध्यक्षपदी दैनिक देशोन्नतीचे रावसाहेब राऊत, उपाध्यक्षपदी Jan Jagar Marathi न्यूजचे संजय परदेशी, सचिवपदी लोकमतचे रोशन जैन यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. तर पाचोरा शहर कार्यकारिणी देखील यावेळी जाहीर करण्यात आली. पत्रकार संरक्षण समिती पाचोरा शहर अध्यक्षपदी दैनिक नवभारत वृत्तपत्राचे पाचोरा तालुका प्रतिनिधी राहुल शिंदे यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी पत्रकार संरक्षण समितीच्या जम्बो कार्यकारिणीची निवड प्रसंगी पाचोरा तालुक्यातील मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते. यावेळी आत्माराम गायकवाड यांनी यावेळी निवड जाहीर केली.
मी आत्माराम गायकवाड, पत्रकार संरक्षण समिती जळगाव जिल्हाध्यक्ष. आज अ, पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विनोदजी पत्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा तालुका कार्यकारिणी ही जाहीर करण्यात आली. यावेळी पाचोरा येथील विश्रामगृहामध्ये आज ही बैठक अ, बोलवण्यात आली होती. या बैठकीत तालुका अध्यक्ष म्हणून हेमशंकर तिवारी यांची एकमताने निवड करण्यात आली. तसेच अ, उपाध्यक्ष म्हणून अ, राजेंद्र पाटील यांची निवड करण्यात आली. त्यानंतर अ, सचिव म्हणून अ, सुनील लोहार यांची निवड करण्यात आली. सहसचिव म्हणून शिवाजी सुतार, कार्याध्यक्ष म्हणून बाबूलाल पटेल, सल्लागार म्हणून किशोर लोहार, तसेच अ, ग्रामीण अ, कार्यकारिणी देखील यावेळी जाहीर करण्यात आली. ग्रामीण तालुका अध्यक्ष म्हणून रावसाहेब पाटील, उपाध्यक्ष म्हणून संजय तुकाराम परदेशी, सचिव म्हणून रोशन जैन, तसेच पाचोरा शहर कार्यकारिणी देखील यावेळी जाहीर करण्यात आली. पाचोरा शहर कार्यकारिणीचे अध्यक्ष राहुल शिंदे यांची देखील एकमताने निवड करण्यात आली. अशा पद्धतीने तालुका, ग्रामीण व शहर अशा तीन भागामध्ये या पत्रकार संरक्षण समितीच्या अ, पदाधिकाऱ्यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अ, अभिनंदन करण्यात आले व पुढील क- वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
तर राहुल शिंदे यांनी अडीअडचणीच्या वेळी पत्रकार संरक्षण समितीशी संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी केले.
माझं नाव रावसाहेब राऊळ, पत्रकार संरक्षण समिती पाचोरा तालुका ग्रामीण अध्यक्षपदी माझी आज निवड करण्यात आलेली आहे.
तर पत्रकार हा समाजातील सगळ्या घटकांसाठी कार्यरत असतो. सगळे पक्ष, पार्टी, समाज, समाजातील वंचित, दुर्बल आणि सगळ्या घटकांसाठी तो कार्यरत असतो. परंतु अनेकदा अशी समस्या येते की पत्रकाराला सुद्धा अडचणीत आणण्याचा जाणीवपूर्वक किंवा कुठल्या तरी उद्देशाने प्रयत्न केला जात असतो. अशा वेळेस पत्रकाराच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहता यावं म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून ही जी पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्रभरामध्ये कार्यरत आहे आणि तिची पाचोरा तालुका कार्यकारिणी सुद्धा कार्यरत आहे. तर त्या कार्यकारिणीची आज पुनर्रचना करून आमच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. तर आमचे जिल्हाध्यक्ष आत्माराम गायकवाड सर, तसेच पाचोरा तालुका शहराध्यक्ष राहुल शिंदे, तसेच पाचोरा तालुका अध्यक्ष हेमशंकरजी तिवारी आणि आमचे इतर पदाधिकारी हे पत्रकारांच्या संरक्षणासाठी व हक्कांसाठी लढण्यासाठी कटिबद्ध आहेत. पण पत्रकारांच्या अडीअडचणींसाठी पत्रकारांनी नक्कीच आमच्या कार्यकारिणीशी संपर्क साधावा, आम्ही या निमित्ताने सर्वांना आवाहन करीत आहोत.
जनजागर मराठीसाठी भीमराव कोचुरे, जळगाव.